नमस्कार, Aasha's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिळ्या भाकरीचा चिवडा कसा करायचा त्याचा व्हिडिओ बघणार आहे. ही भाकरी एवढी शिल्लक राहिलेली आहे. मी चिवडा करायसाठीच केलेली जादा. हे आपण बारीक करून घ्यायची, छान लागतो. सकाळी जरी रात्री जास्त झाले एका वेळेस भाकरी तर सकाळी नाश्त्याला आपण हे खाऊ शकतो. चपाती जशी आपण फोडणीला टाकतो तशी ही भाकरीसुद्धा फोडणीची छान लागते. ताक भाकरीचा माझा व्हिडिओ आहेच, आधी गेल्या 2 वर्षापूर्वी टाकलेला आहे ताक भाकरी, ती पण चांगली लागते लसूण कोथिंबीर टाकून. हे आता मी बारीक तुकडे करून पाण्याचा हपका मारून ठेवणार आहे 10 मिनटं मुरायला. पाणी मारून ठेवते. जास्त कडक असली तर थोडंसं पाणी घालून ठेवायचं आणि मग ओतून काढायचं पाणी. पण ही सकाळचीच आहे त्यामुळे काय एवढी वाळलेली नाही आहे. हे आता मी झाकून ठेवते 10 मिनटं आणि त्याच्यानंतर आपण ही फोडणीला टाकूया. भाकरी भिजल्या, हे बघा एकदम आता बारीक व्हायला लागल्या. जरा अशी हातानं चुरून घेते मी. मिक्सरला लावली तर फारच लगदा होईल. हाताने जरा बारीक करून घ्यायची. जरा मोठे मोठे तुकडे असले चांगले लागतात. लगेच बारीक झाली. हे अशा पद्धतीने बारीक करून घ्यायची. आता आपण फोडणीला टाकून घेऊया. कढई ठेवल्या मी गॅसवर. 2 चमचे तेल घालते मी कढईत. कांदा एक चिरून घेतलाय मोठा, कांदा घालायचा. मोहरी घालूया. तेल तापलेलं आहे. जिरे, हिंग, कढीपत्ता घालायचा. कांदा घालून कांदा भाजून घेऊया आता.
आता ह्या भाकरीवर आपण तिखट घालायचं आहे. कांदा लसूण मसाल्याचं तिखट घालणार आहे मी, एक चमचाभरच घालणार आहे फक्त. मीठ चवीनुसार. कांदा भाजून झाला की आपण त्यात ही भाकरी टाकायची. कांदा भाजत आलाय, आता हळद घालूया. आता ही भाकरी घालायची. भाकरी घालून चांगलं परतून घ्यायचं हे. एक वाफ काढून घ्यायची आता. 5 मिनिटच वाफ काढायची, काय फार लागत नाही वेळ. हे दह्याबरोबर किंवा दूध भाकरी किंवा दही ताक त्याबरोबर चांगली लागते. हे आता झाकून ठेवते 5 मिनिटं. 5 मिनिटं झाले, वाफ आल्या चांगली. आता आपण ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट घालायचं, थोडं घालायचं अगदी ओबड, म्हणजे फार बारीक नाही घालायचं, जाडसरच घालायचं. अखंड शेंगदाणे आवडत असतील तर ते पण घातले तर चालतात. हे आपल्या शिळ्या भाकरीचा चिवडा तयार झालाय. ह्याच्यावर कोथिंबीर घालूया आता थोडीशी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी शिळ्या भाकरीचा चिवडा? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.